नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. मोठा निर्णय, पेन्शनच्या ५ नियमात केले बदल, पेन्शनर्सच्या खिशावर होणार थेट परिणाम. कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. पेन्शनमध्ये ५ महत्त्वाचे बदल केले आहेत. यामुळे थेट पेन्शनवर परिणाम होणार आहे. जाणून घेऊयात सविस्तर माहिती. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका. माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. पेन्शनमध्ये महत्त्वाचे ५ बदल. पेन्शन सरकारी वेतनावर आधारित. पेन्शनची लिमिट. आता 50 वर्षानंतर मिळणार पेन्शन. आता ऑनलाईन पेन्शन क्लेम. नोकरी बदलल्यानंतरही पेन्शनमध्ये होणार नाही नुकसान. याआधी पेन्शन तुमच्या शेवटच्या पगारावर आधारित येत होती. आता तुमच्या ५ वर्षातील सरासरी पगारावर आधारित पेन्शन दिली जाणार आहे. हा नियम 1 सप्टेंबर 2014 पासून लागू आहे. आता EPFOने हे काम आणखी सोपे केले आहे. पेन्शनची लिमिट वाढली. याआधी किमान पेन्शन 7,500 रुपये निश्चित होती. आता EPFOने ही लिमिट वाढवली आहे. आता पेन्शनची लिमिट 15,000 रुपये करण्यात आली आहे. त्यामुळे पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळाला आहे. 50 वर्षानंतरही मिळणार आहे पेन्शन. त्याआधी पेन्शनची वयोमर्यादा 58 वर्षे होती. आता ही पेन्शनची लिमिट कमी करण्यात आली असून तुम्हाला 50 वर्षापासून पेन्शन मिळणार आहे. तुम्ही 50 वर्षानंतर पेन्शन घेऊ शकता. आता क्लेम सेटलमेंटसाठी ऑनलाईन हा पर्याय उपलब्ध आहे. EPFOने डिजिटल प्लॅटफॉर्म सुरू केले आहे. त्यामुळे आता पेन्शन क्लेम ऑनलाईन करता येणार आहे. EPFOची सर्व कामे सोपी होणार आहेत. फॉर्म भरणे, कागदपत्रे पडताळणी अशी सर्व कामे तुम्हाला ऑनलाईन करता येणार आहेत. नोकरी बदलल्यानंतरही पेन्शनमध्ये कोणताही नुकसान होणार नाही अशी सुविधा EPFOने करून ठेवली आहे. आता जर कोणत्याही कर्मचाऱ्याने नोकरी बदलली तरीही त्याच्या पेन्शनमध्ये काहीही बदल होणार नाही. जुन्या नोकरीचे रेकॉर्ड कंपनीत जोडले जाणार आहेत.